नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. खळबळ आहे, मोठी बातमी आहे. म्हणजे सध्या बातम्याही बदलल्या आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मंत्रिमंडळाचा विस्तार काय केला, वादळ उठलंय. मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही म्हणून आरडाओरड होती, विस्तार झाला आणि पूर्ण राजकारण तापलंय. ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांना मंत्रिपद पुन्हा नाकारण्यात आलंय. अच्छा, ज्यांना मंत्रिपद नाकारलं असे 11-12 लोक आहेत, सुधीर मुनगंटीवार वगैरे वगैरे 10-12 लोक आहेत. त्यातल्या कुणी फारसा आरडाओरडा केलेला नाही, त्यांची समजूत काढण्यात आली असं दिसतंय. पण त्यातले एक जे आहेत chhagan bhujbal, chhagan bhujbal हे अंगावर आले आहेत की मला कसं हाकललं तुम्ही, मला मंत्रिपद का नाही. chhagan bhujbal ज्येष्ठ नेते आहेत, 77 वर्षांचे आहेत, ओबीसीचे नेते ते आहेत आणि तसं ते म्हणवतात ते. त्यांना मंत्रिपदातून वगळल्यानंतर ओबीसीमध्ये रिॲक्शन आहे. नाशिकमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून ते बैठका करतायत. ओबीसी समाज आज उद्या मोठा निर्णय करू शकतो. पण खरंच ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी आहे का? म्हणजे गेल्या 2-3 वर्षात manoj jarange patil Maratha आरक्षणाचा विषय लावून धरत होते. त्यावेळी manoj jarange patil आणि chhagan bhujbal या दोघांमध्येच कलगीतुरा चालायचा. म्हणजे manoj jarange पाटलांचे हल्ले भुजबळ परतवून लावायचे आणि पलट हल्ले करायचे. म्हणजे हे 1.5-2 वर्ष चाललं ते महाराष्ट्राने पाहिलंय. भुजबळांनी जरांगेचे हल्ले अंगावर घेतले. त्यामुळेच आता जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार झाला त्या विस्तारामध्ये भुजबळांचं नावच नाही. काय भुजबळ, त्यामुळे भुजबळही दुखावले. त्यांचं म्हणणं आहे की बाबा मी manoj जरांगेंना अंगावर घेतलं, त्याचे बक्षीस म्हणून मला घरी बसवलं आहे.
एका वृत्तवाहिनीशी बोलताना मनोज जरांगे पाटलांनी हा विषय खोडून काढला. जरांगे पाटील हे सध्या न्यूज मेकर आहेत. जरांगे पाटील बोलतात तर बातम्या तयार होतात. आज कोणाला बातम्या पाहिजे असतील तर पहिला माणूस म्हणजे जरांगे पाटील. जरांगे बोलतात, हे तोडफोड बोलतात, त्यांचं त्यांच्या भाषेतलं, त्या बोली भाषेतलं बोलणं हे लोकांना लगेच ॲप्रिशिएट होते, एन्जॉय करतात लोक. आता एका वृत्तवाहिनीने जरांगे पाटलांची मुलाखत घेतली, त्यात ते विचारलं त्यांनी की भुजबळांनी असं म्हटलं आहे की, त्यावर जरांगे पाटलांनी जी रोखठोक प्रतिक्रिया दिली आहे ती पाहण्यासारखी आहे. जरांगे पाटील म्हणतात, भुजबळावर कुठलाही अन्याय झालेला नाही, ते पहिल्यापासून असंच आहेत, भुजबळ पहिल्यापासून असेच आहेत असं कोण म्हणतात? जरांगे पाटील म्हणतात. जरांगे म्हणतात त्यांना काही दिलं नाही की ते असं तसं करतात. जरांगे म्हणतात की आता ओबीसी नाराज आहेत. जरांगे पाटील नाही म्हणत, भुजबळ म्हणतात ओबीसी नाराज आहेत. सॉरी, आता जरांगे म्हणाले की कोणी नाराज नाही, ओबीसी अजिबात नाराज नाही. म्हणजे आता सध्या ज्यांनी चार्ज घेतला आहे त्यात अनेक ओबीसी आहेत, ते कुठे नाराज आहेत? भुजबळ म्हणतात की बाबा आता भुजबळांनी आपला आवाज, आपला निषेध, आपला संताप तर व्यक्त केलाच आहे, पण आता जरांगे पाटील यांनी वेगळ्या स्टाईलने आपल्या भुजबळांना फैलावर घेतलाय. जरांगे म्हणतात की भुजबळांना म्हणतात की कधीपर्यंत तुम्ही गोरगरीब ओबीसींच्या जीवावर खाणार आहात? तुम्हाला दिलं नाही की ओबीसींना दिलं नाही म्हणून तुम्ही आरडाओरडा करणार, दिलं की ओबीसींना दिलं, ही का पद्धत आहे असं सवाल जरांगे पाटलांनी केला. जरांगेंनी पहिल्यांदाच मुद्द्याचं बोलले आहेत जरांगे पाटील. वा, ते म्हणतात की भुजबळांनी ओबीसींना दिलं तरी काय?
आता अनेक लोक मंत्री झाले आहेत, त्यात अनेक ओबीसी आहेत, ते ओबीसी नाहीत का? तुम्ही असाल तरच ओबीसी, तुम्ही नाही झाले तर मग ओबीसी अन्याय आहे. सगळं तुम्हालाच ओरडायला पाहिजे का? हा सवाल आहे जरांगे पाटलाचा. जरांगे पाटलांनी या मुलाखतीत या वाहिनीकडे अनेक स्फोटक खुलासे केले आहेत. जरांगे पाटील म्हणतात की भुजबळ हे पक्ष मोडणारे आहेत, यांनी शिवसेना फोडली, तोडली, मोडली, आता राष्ट्रवादी मोडली, आता भाजपही मोडणार. मी त्यांना विचारण्यात आलं होतं की भुजबळ आता राष्ट्रवादी राहतील का अजितदादांच्या? त्यावर ते म्हणतात नाही तर कुठं जातील, इकडे तिकडे गेले तर तुरुंगात टाकून देतील, लई येड्यासारखं केलं तर आतमध्येच टाकतील. त्यांना जरांगे पाटलांचं असं गेसिंग आहे, त्यांना असं वाटतंय की भुजबळ आता ओबीसींना सरकारच्या अंगावर घालतील. म्हणजे आतापर्यंत मराठे सरकारच्या अंगावर जात होते, कारण तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र टार्गेट होते. मग आता मराठ्यांचं टार्गेट बदलणार आहे का, हा प्रश्न आहे. कारण जरांगे पाटील म्हणतात की आता भुजबळ मराठ्यांना, भुजबळ आता ओबीसींना सरकारच्या अंगावर घालतील, देवेंद्रच्या अंगावर घालतील, म्हणजे देवेंद्रच्या अंगावर ओबीसी ते. आणि असं झालं तर मग फडणवीस त्यांना तुरुंगात फेकून देणार, असं कोण म्हणतंय? जरांगे पाटील. जरांगे मनातलं बोलतात, मोकळं बोलतात आणि ते मोकळेपणा म्हणजे भोळेपणाने बोलतात. आता हे इतकं म्हणजे राजकारण इतकं दुष्ट होणार नाही, एकमेकांना तुरुंगात टाकून देतील वगैरे अशांचा भाग नाही. परंतु एक नक्की आहे की भुजबळांच्या राजकीय अस्तित्वाचा आता प्रश्न निर्माण झाला आहे. तो एकेकाळी मागे तो शरद पवारांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता.
शरद पवार रिटायर व्हायला तयार नाहीत. त्यांच्या राज्यसभेची 1.5 वर्ष उरली आहेत, नंतर लढतो नाहीत असं म्हणतायत ते. शरद पवार सारखी स्टोरी यांची आहे, भुजबळांची. 77 वर्षांची आहेत आणि आता मंत्रिपद नाही, त्यामुळे केवळ आमदारकी, फक्त आमदारकी एन्जॉय करायला भुजबळ तयार नाहीत. त्यांचं म्हणणे मला मंत्रिपद पाहिजे, का दिलं नाही? राज्यसभा, लोकसभा तिथेही त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. अजितदादा आणि भुजबळ यांच्यामध्ये काहीतरी 36चा आकडा निर्माण झाला आहे असं आता दिसत आहे. त्यामुळे भुजबळ आज ही परिस्थिती आली आहे. तुम्हाला काय वाटते, काय होणार पुढे भुजबळांचं? भुजबळ किती नुकसान करतील अजितदादांचं आणि भाजपचं आणि महायुतीचं, की समजून काढतील लोक त्यांचे? कॉमेंट करा. नमस्कार.